Score sheet. पराभूत संघ आपला सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी मंचावरती या. पराभूत संघ मैदान क्रमांक एक वर संपन्न झालेला सामना हलिवली संघ आठ गुणांनी विजयी झालाय. विजयी संघाचं अभिनंदन. पराभूत जय हनुमान बेणसे संघाला विनंती, आपला सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी आपण मंचावरती या. हलिवली संघाची मॅच तिथे संपन्न झाली, ग्राउंडच खाली झाला. जय हनुमान टाकवे आणि नेताजी संघ वदप, चला मैदान क्रमांक एक चा ताबा घ्या. जय हनुमान टाकवे आणि नेताजी संघ वदप मैदान क्रमांक एक चा ताबा घ्या. नवकुमार मुद्रे संघातील सर्व खेळाडूंना सुवर्ण संधी. पप्पू शेठ गुरव यांच्या वतीनं सुपर रेड मारणाऱ्या खेळाडूला पाचशे, बंधू भालेकर यांच्या वतीनं सामन्यामध्ये या सामन्यामध्ये चालू असलेल्या सामन्यामध्ये जो खेळाडू सुपर रेड मारेल त्याला पाचशे रुपयांचं प्राईज.
नवकुमार मुद्रे संघाच्या विरोधात सोमजाई सांगवी संघ खेळतोय. सोमजाई सांगवी संघ या सामन्यामध्ये विजेता ठरला तर महेंद्रजी घारे यांच्या वतीने पाच हजार रुपयांचं पारितोषिक सोमजाई सांगवी संघाला देण्यात येईल. हा सामना जर का सोमजाई सांगवी संघ जिंकतोय नवकुमार मुद्रेच्या विरोधात तर महेंद्र घारे यांच्या वतीनं पाच हजार रुपयांचं पारितोषिक. बऱ्याच दिवस कबड्डी नव्हत्या, पारितोषिक देणारे मितेश चौधरी याने एका चढाईत दोन गुणांची कमाई केली. महेश बडेकर यांच्याकडून दोनशे रुपयांचं कॅश प्राईज. चला दोन्ही संघ आले, मैदान क्रमांक एकचा सामना चालू करा. मैदान क्रमांक दोन वर पुढील होणारा सामना उपउपांत्य फेरीचे सामने चालू झालेले आहेत. मित्रांनो सहकार्य करा. उपउपांत्य फेरीची दुसरी लढत मैदान क्रमांक दोन वर पुढील होणारा सामना सूर्योदय पोसरी विरोधात जय हनुमान पोशीर पहिला पुकार. जय हनुमान पोशीर विरोधात सूर्योदय पोसरी पहिला पुकार मैदान क्रमांक दोन साठी. आणि मैदान क्रमांक एक वर पुढील होणारा सामना पहिला पुकार जय हनुमान दामखिंडी विरोधात भैरवनाथ हालिवली. जय हनुमान दामखिंडी विरोधात भैरवनाथ हालिवली पहिला पुकार.
बरीचशी पारितोषिक सर्व देणारे दानशूर व्यक्ती आपल्या समवेत आहेत, सर्वांचे आभार. खास करून पहिल्या क्रमांकासाठी पारितोषिक पंधरा हजार होते शरद बडेकर यांच्या वतीने, त्यामध्ये भर दिली. अधिक पारितोषिक पाच हजार रुपयांचं केतन बडेकर, कल्पेश बडेकर आणि बिपिन बडेकर यांच्या वतीने. द्वितीय क्रमांकामध्ये संदीप बडेकर साहेबांनी दहा हजार रुपये पुरस्कृत केले होते, त्यामध्ये दोन हजार रुपयांची अधिक पारितोषिक पप्पू शेठ गुरव यांच्या वतीने देण्यात येईल. बंधू भालेकर यांच्या वतीने सुपर रेडसाठी उद्योजक बंधू भालेकर यांच्या वतीने पाचशे, पप्पू शेठ गुरव यांच्याकडून नवकुमार मुद्रेसाठी पारितोषिक आहे सुपर रेडला पाचशे. आता तरी मला असं वाटते जरा फेरबदल झाले पाहिजेत. कबड्डीमध्ये आधुनिकता आलेली आहे, प्रो कबड्डी लीगपर्यंत पोहोचले. आईची शपथ, ग्राउंडची शपथ, मातीची शपथ, आता तरी सोडा, सोडून द्या. आता जुने दिवस गेले, आता काहीतरी नवीन नवीन पकडा, काहीतरी नवीन पकडा म्हणजे काहीतरी नवीन शोधून नका आणू. नवीन पकडा म्हणजे खरंच बोला, जे काय आहे ते खरंच सांगा. सत्याचा विजय नेहमी होतो. कधी कधी जर्सीला लागतो मग कळत पण नाही. आणि काही खेळाडू तालुक्यातले सर्वांना माहिती आहेत की हा कधी खरा बोलतच नाही. रील्स बनवली पाहिजे त्यांची, रील्स एक. जर्सी नंबर फाईव्ह नेताजी संघ वदपचा खेळाडू ज्याने नुकताच चढाई केली.
सोमजाई संघ सोमजाई सांगवी संघ इथे विजयी झाला. महेंद्र गारे यांच्या वतीनं सोमजाई सांगवी संघाला पाच हजार रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. हा मयूर बडेकर यांनी पारितोषिक, मला वाटलं की त्यांनी संघांना पारितोषिक दिलंय. आकर्षक चढाई, प्रतीक बैलमाऱ्याची एक आकर्षक चढाई. मयूर बडेकर, धन्यवाद, तुमच्या मनापासून आभार. चला बाकीचे कुणी आवाज देऊ नका, फक्त पंच. चार गुणांची कमाई एका चढाईमध्ये केतन बैलमारेची. हा नवकुमार पाचशे रुपयांचं पारितोषिक पप्पू शेठ गुरव यांच्या वतीने आणि बंधू बालेकर यांच्या वतीने देखील पाचशे रुपयांचं कॅश प्राईज. हा चार गुणांसाठी हजार आहे. नवकुमार मुद्रे संघ आठ, सोमजाई सांगवी सहा. दोन गुणांची आघाडी मध्यंतरापर्यंत नवकुमार मुद्रे संघाकडे.
मयूर मदरकर बडेकर यांच्याकडून अनाउन्समेंटसाठी दोन दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद मयूर बडेकर. श्री पप्पू सेठ गुरव यांच्याकडनं पाचशे रुपये आलेले आहेत अनाउन्समेंटसाठी.
सर्वांचे आभार. खरं तर हे प्रेम ते खेळाडूंना लावा, माझी स्वतःची इच्छा आहे. धन्यवाद पप्पू शेठ गुरव. चला पुढील चारही संघ आपण तयारीत राहा. मैदान क्रमांक एक वर पुढील होणारा उपउपांत्य फेरीतील दुसरा सामना, दुसरा पुकार, जय हनुमान दामखिंडी विरोधात भैरवनाथ हालिवली. आणि मैदान क्रमांक मैदान क्रमांक दोन वर पुढील होणारा सामना, दुसरा पुकार, सूर्योदय पोसरी विरोधात जय हनुमान पोशीर, दुसरा पुकार. यस, हे पारितोषिक चालूच असेल सुपर रेडसाठी पप्पू शेठ गुरव यांच्याकडून. नवकुमार मुद्रेसाठी खास हे पारितोषिक आहे. सुपर रेडसाठी पाचशे रुपयांचं कॅश प्राईज पप्पू शेठ गुरव यांच्या वतीने. उपउपांत्य फेरींना आता सुरुवात झालेली आहे. सर्व संघांना विनंती आहे की आपण सहकार्य करा. तुम्हाला आता अधिक वेळ विश्रांतीसाठी मिळणार नाही हे लक्षात असू द्या. यानंतर मैदान क्रमांक दोन वर पुढील होणारा सामना सूर्योदय पोसरी विरोधात जय हनुमान पोशीर आणि मैदान क्रमांक एक वर मैदान क्रमांक एक वर पुढील होणारा सामना जय हनुमान टाकवे विरोधात जय हनुमान दामखिंडी विरोधात भैरवनाथ हालिवली, दुसरा पुकार.
नवकुमार मुद्रे संघ एका चढाईत प्रतीक बैलमारेने मात्र चार गुणांची कमाई केली. त्यासाठी बंधू भालेकर उद्योगपती यांच्या वतीने हजार आणि पप्पूशेठ गुरव यांच्याकडून पाचशे. त्याचबरोबरीने पारितोषिक पुढे चालू राहील पप्पूशेठ गुरव आणि बंधू भालेकर यांच्या वतीने. आणि सोमजाई सांगवी संघासाठी एक सुवर्ण संधी आहे. नवकुमार मुद्रे संघाच्या विरोधात सोम सोमजाई सांगवी संघ विजयी होतोय तर महेंद्र घारे यांच्या वतीनं पाच हजार रुपयांचं पारितोषिक सोमजाई सांगवी संघाला देण्यात येईल. तिसरा आणि अंतिम पुकार मैदान क्रमांक एक साठी जय हनुमान दामखिंडी विरोधात भैरवनाथ आलिवली आणि त्याचबरोबरीने सूर्योदय पोसरी आणि जय हनुमान पोशीर तिसरा आणि अंतिम पुकार मैदान क्रमांक दोन वर पुढील होणारा सामना.
नेताजी संघ वदप हाफ टाइम पर्यंत मिळालेले गुण चौदा, विरोधी संघ जानमान टाकवे संघाला मिळालेले गुण चार. दहा गुणांची आघाडी वदप संघाकडे. किरवली, वदप, मुद्रे असे बरेचसे संघ आहेत ज्यांनी कर्जत कबड्डीला पुढे नेण्याचं नेहमीच काम केलं. मगाशी आवर्जून उल्लेख केला की जे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे किरवलीच्या गावच्या प्रवेशद्वाराजवळ, या स्मारकासाठी किरवलीकरांनी गावा व्यतिरिक्त म्हणजे गावाबाहेरील कोणत्याही व्यक्तीकडून एक छदामही घेतलेला नाही आणि त्या संपूर्ण स्मारकासाठी जवळजवळ पंधरा लाख रुपये खर्च केलेत गावाने. हे खरोखरच एक मोठा आदर्श आहे, खूप मोठा आदर्श सेट केला आहे. जे जे ऐकत असतील, जे जे गाववाले ऐकत असतील, ज्यांच्या ज्यांच्या गावामध्ये मंदिरं बनत नसतील, आहे असं बऱ्याच ठिकाणी घडतं, मंदिर बनतो वरती कळस चढत नाही, असे बरेचसे गावं आहेत, त्यांनी खरोखरच किरवलीकरांकडून आदर्श घ्यावा. ज्या राजामुळे आपली मंदिरं जपली गेली त्या राजाच्या स्मारकासाठी इतर कोणाकडून एक छदामही ज्यांनी घेतलं नाही, गावकऱ्यांनी पुढाकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधलं. नेताजी संघ वदप खेळतोय, हा देखील असा एकमेव गाव आहे जिथे नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी केली जाते आणि रक्तदान असतं तिथे. अशी काही काही गोष्टी ज्या आहेत त्या खरोखरच ठळक करणाऱ्यासारख्या आहेत. जे जे संघ खेळतात त्यांच्याविषयी नक्कीच चर्चा करू. मुद्रे तर कबड्डी खेळाडूंची खाण आहे. शेवटची दोन मिनिटं. चला मैदान क्रमांक दोन वर पुढील होणारा सामना सूर्योदय पोसरी विरोधात जय हनुमान पोशीर. लगेचच मैदानाच्या दिशेने या. पोशीर आणि पोसरी.
यूट्यूब लाईव्ह चे आम्हाला सौजन्य लाभलं आहे नयन भीमसेन बडेकर, समीरजी वजगे, राकेशजी बडेकर, किशोरजी बडेकर, संजयजी शेलार, समीर बडेकर आणि रुकेश बडेकर यांच्या वतीने. किरवलीची स्पर्धा म्हणजे पारितोषिकांची खैरात. पहा अजूनही फायनल मॅच नाही आहे, म्हणजे बरेच सामने बाकी आहेत. खरं तर पहिल्या क्रमांकासाठी पाच हजार ही जी अधिक रक्कम जी वाढवलेली आहे कल्पेश बडेकर कल्पेश बडेकर, केतन बडेकर आणि बिपिन बडेकर यांच्या वतीने, त्यांच्या वतीने आणखी एक पारितोषिक येते त्रिमूर्तीकडून. फायनल मॅचमध्ये जो पहिला खेळाडू सुपर रेड मारेल, पहिला खेळाडू, त्याच्यासाठी दोन हजार रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. फायनल मॅचच्या पहिल्या सुपर रेडसाठी दोन हजार रुपयांचं कॅश प्राईज देण्यात येईल केतन बडेकर, कल्पेश बडेकर आणि बिपिन बडेकर यांच्या वतीने. चला जय हनुमान पोशीर आणि सूर्योदय पोसरी, जय हनुमान पोशीर विरोधात सूर्योदय पोसरी. चला लगेचच मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्या. नवकुमार मुद्रे संघ चार गुणाने विजय झाला. विजेत्या संघाचं अभिनंदन. पराभूत सांगवी संघाला विनंती आहे, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती या. सुपर रेड प्रतीक बैलमारे या आपण मंचावर. संदीप शेठ गुरव, पप्पू शेठ गुरव यांच्या वतीने पाचशे आणि बंधू भालेकर उद्योगपती यांच्या वतीने हजार, हां एकूण दीड हजार रुपयांचं पारितोषिक. बंधू भालेकर इथे पप्पू शेठ गुरव या ठिकाणी पारितोषिक देतील. टोटल दीड हजार. धन्यवाद पप्पू शेठ गुरव, धन्यवाद. आणि त्याचबरोबर बंधू भालेकर साहेब धन्यवाद. नील चाटे हा या वरती या.
प्रत्येक बैल मारे.
प्रतीक बैलमारे वरती या. पप्पू शेठ गुरव हे नील चाटे यांच्या वतीने पाचशे रुपयांचं कॅश प्राईज.